आंबेगाव तालुक्याची प्रशासकीय राजधानी असलेल्या घोडेगाव येथे सह्याद्री चौकात दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षीही श्रीकृष्ण तुळशी विवाह सोहळा पारंपरिक पद्धतीने मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. तुळशीविना अंगणाला शोभा नाही, जिच्या असण्याने सर्वांना मिळते ऑक्सिजन, ते तुळशीचा विवाह मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. सह्याद्री मंडळातील सर्व महिलांतर्फे या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी श्रीकृष्णाची वेशभूषा मयुरेश नांगरे यांनी तर राधा मातेची वेशभूषा आर्या डोके हिने परिधान केली होती. मूर्तीपूजन झाल्यानंतर पारंपरिक पद्धतीने चौकात मिरवणूक काढण्यात आली. यावेळी या लग्न सोहळ्यासाठी शोभा गाडे, संगीता नांगरे, रूपा शेटे, ज्योती करपे, साधना उनकुले, लता शेटे, सुवर्णा घोडेकर, बेबी देवकर, वंदना नांगरे, कमल गोडे, ताराबाई घोडेकर, शालिनी मावळे, पल्लवी नांगरे, कांता डोके, शशी किरण भास्कर आदी महिलांचे सहकार्य लाभले. तर मुलींमध्ये राधा गाडे, शिवानी नांगरे, वैष्णवी शेटे, जागृती उनकुले, रूपा शेटे, स्नेहल शेटे, श्रावणी नांगरे, नाजुका गाडे, अश्विनी सोनल देवकर आदींनी मदत केली. श्रीकृष्ण तुळशी विवाह सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या बातमीची दृश्य पाठवली आहेत आमचे आंबेगाव ब्युरो चीफ मोहसिन काठेवाडी यांनी.